त्यांच्याकडे आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये जसं महिलांच्या करता सहकारी संस्था असतात, पुरुष मंडळींच्या करता असतात, तसं तरुणांच्या करता वय वर्ष पंचेचाळीस पर्यंतच्याच असणाऱ्या मुलांच्या करता मुलींच्या करता असतात, असा त्यांनी एक नवीन प्रस्ताव तिथं ठेवला. तेव्हा मी म्हणालो की बाबा त्याच्याबद्दलची माहिती घ्या, आपण महाराष्ट्रातल्या पण तरुणांच्या तरुणींच्या करता ते फायद्याचं असेल आणि जर मंत्रिमंडळाला सगळ्यांना पटलं तर त्या गोष्टीचा विचार करू.
नाही दादा, तुम्ही राष्ट्रीय नेते आहात, मग राजकारणात राजकारणात संधी देणार का मग युवकांना?
नाही, आम्ही काही म्हटलेलं नाही. आम्ही त्याच्याबद्दल आता एक मिनिट, आम्ही पहिल्यापासून, मी आजच नाही, जसं मी राजकारणात आलोय तसं सगळ्यांना तरुणांना संधी देतच आलेलो आहे.
नाही नाही देणार का असं?
तुम्ही जर माझ्या पक्षामध्ये आज सगळे जे काही आमदार आहेत त्या आमदारांनाही विचारलं, सुनील टिंगरे, चेतन तुपे, सुनील शेळके, निलेश लंके, अतुल बेनके, अशा कितीतरी मी तरुणांची नावं तुम्हाला सांगू शकेन. मी बँकेमध्ये देखील काम करताना तरुणांना संधी द्यायचा प्रयत्न करतो. मी ज्यावेळेस कुठल्या पॅनल तयार करतो, साखर कारखान्याला असेल, दूध संघाला असेल, खरेदी विक्री संघाला असेल, तर त्याच्यामध्ये साधारण तरुण आणि वडीलधारी असा समन्वय साधण्याचा प्रयत्न करत असतो.
रोहित पवारांना ईडीची नोटीस आली आहे, अजित
मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही. जेव्हा ईडीच्या नोटिसा कुणाला याव्यात, आता मागे मला पण इन्कम टॅक्सच्या नोटिसा आलेल्या होत्या. नोटीस ज्यांच्या काही लागतं, तथ्य नसेल तर काही त्याच्यामध्ये अडचण येत नाही.
तुम्ही बोलला त्या संदर्भात काही कांद्याच्या भावासंदर्भात
विचार करीन.
भावूक झाले होते पंतप्रधान आज या सगळ्या.
आज तुम्ही ना तो तीनशे स्क्वेअर फीटचं चावी हातामध्ये दिली आणि ते घर पण मी पण बघितलं, सॅम्पल फ्लॅट, तर देवेंद्रजींनी सगळ्यांनीच आम्ही बघितलं, अतिशय उत्तम अशा प्रकारचा सॅम्पल फ्लॅट आम्हाला पाहायला मिळाला आणि तशाच प्रकारची घरं देतात. कदाचित त्यांना आठवलं, मी माझ्या आजोबांनी पण काटेवाडीला जिथं राहायचो तिथं सुरुवातीला पत्र्याचं घर होतं, बत्तीस साली बांधलेलं, आणि त्याच्यानंतर पंच्याऐंशी साली मग आम्ही नवीन बंगला बांधला. त्याच्यावर आपलं लहानपण ज्या भागात गेलेलं असतं ते घर साधं असतं, त्यावेळेस पण आमचं घर सारवलेलं असायचं, साईडला प्लास्टर.